नमस्कार. आज वैशाख शुद्ध द्वितीया. आज आपण तुकाराम महाराजांचा एक अभंग बघणार आहोत. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिवे जे ऋषी साच भावे वर्ताया. सांडू संतांचे मार्ग आडराने भरले जग, उच्छिष्टाचा भाग शेष उरले ते सेवू. अर्थे लोपली पुराणे नाश केला शब्दज्ञाने, विषयलोभी मन साधने बुडविली. पिटू भक्तीचा डोंगारा कली काळासी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. श्री तुकारामांची गाथामधला हा अभंग आहे. संतांचे कार्य सामान्य जनांना योग्य मार्गाला लावण्याचे असते. संत त्यासाठी प्रयत्नही करीत असतात. खरे तर संतांची कृपा व्हावी वाटत असेल तर प्रापंचिकाने म्हणजे सामान्य माणसाने काही अंशी तरी स्वतःची तयारी केली पाहिजे. परमार्थ साधणे म्हणजे प्रत्येकात असलेली जी शक्ती दृश्याकडे वळलेली असते तिची दिशा बदलवून आत स्वतःकडे वा अदृश्याकडे वळवणे होय. हे कठीण कार्य करायला संत मदत करतात. त्यांची कृपा झाली तर ते तसे घडवून पण आणतात. पण सामान्य प्रापंचिकाला तसे घडून यावे असे मात्र वाटले पाहिजे. त्यासाठी त्यांच्याही प्रयत्नांची अपेक्षा असते. वासनेच्या महापुरात वाहवत जाणाऱ्या आणि विवेक सोडून विचार करणाऱ्या प्रापंचिकांना त्या महापुरातून बाहेर काढायचे काम संतांना करायचे असते. अज्ञ प्रापंचिकाला योग्य मार्गदर्शन करून उच्चतम मूल्यांकडे ते वळवतात. हाच उद्धार होय. हे उद्धाराचे कार्य संत करीत असतात. रामेश्वर भटासारख्या पंडिताला अज्ञानी कोणी म्हणेल का? पण अहंकाराच्या वाऱ्यात उलटा पालटा होऊन आड रानात भरकटत गेल्याने त्याला त्या वादळातून बाहेर यायला तुकोबांची मदत घ्यावी लागली. आड रानी जग भटकत असताना तुकारामसारख्या संतांना मार्ग दाखवावाच लागतो. त्यांच्या अंतरंगातही बदल घडवून आणावा लागतो. अंतरंग बदलायचे म्हणजे त्यांची वासना बदलायची. वासना बदलली की विचार पालटतो. विचार पालटला की कर्मात बदल होतो आणि संतांच्या मार्गदर्शनाखाली ती प्रत्यक्ष कृती झाल्याने तो बदल मात्र कायम स्वरूपाचा होतो, पूर्ण टिकाऊ असतो. प्रापंचिकांचा दृश्याकडे असलेल्या शक्तीचा प्रवाह वळविण्याचा असा हा प्रकारच संत कार्यात मोडतो.
आपण वैकुंठवासी असूनही याच कारणासाठी म्हणजे वासनेच्या आणि दृश्याच्या आडरानात भरलेल्या जगाला त्यातून बाहेर काढून भगवंताच्या मार्गावर स्थिर करण्यासाठी आम्ही पृथ्वीवर आलो असे तुकाराम महाराज सांगतात. तो ऋषीमुनींनी सांगितलेला आणि आचरलेला मार्ग आहे. त्याचे मोठ्या सचोटीने आम्ही आचरण करून दाखवू. ते मार्ग पुसट झाले आहे. अज्ञानरूपी दोषांच्या काट्याकुट्याने ते मार्ग भरले आहेत. आम्ही त्या संतांच्या ऋषीमुनींच्याच मार्गाने जाऊ व ते मार्ग स्वच्छ करू. त्या संतांच्या शिकवणुकीचे जे उरलेले म्हणून असेल ते आम्ही सेवन करू. उच्छिष्टाचे सेवन करू. पुराणाचे खरे मर्म, मूळ रहस्य न कळल्यामुळे त्यांचे महत्त्व कमी झाले. पुराणांचा खरा गाभाच लोप पावला. शाब्दिक ज्ञानामुळे नाश झाला. वरवरच्या अर्थाने घोटाळा केला. विषयी लोकांमुळे पारमार्थिक साधने भ्रष्ट झाली. संतांनी दाखवलेले धर्मसाधन नष्ट झाले. कली आणि काळाला धाक बसवण्यासाठी आम्हीच भक्तीचा डांगोरा पिटू व भक्ती मार्गाचे महत्त्व सर्व जनसामान्यांना समजावून सांगू. या मार्गाने चला, विठ्ठलाच्या नामाच्या आनंदाने जय जयकार करा असे तुकाराम महाराज सांगतात. धरा संतांची संगती, मुखी नाम अहोरात्री असं सेनानाभी पण म्हणून गेले. धन्यवाद. वाचक मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी.